नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मराठमोळी अभिनेत्री अनुष्का आणि अभिनेता मेघन जाधव लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. काही दिवसापूर्वी त्यांनी आपल्या नात्याची अधिकृत घोषणा केली होती. अनुष्का आणि मेघन यांच्या घरी आता सनई चौघडे वाजणार आहेत. 30 ऑक्टोबर 2025 रोजी साखरपुडा करत त्यांनी चाहत्यांना आनंदाची बातमी दिली. अनुष्काच्या हातावर आता मेघनच्या नावाची मेहंदी रंगली आहे. तिच्या मेहंदी सोहळ्याचे फोटो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मेहंदी सोहळ्यात अनुष्का खूपच खुश दिसत आहे. लवकरच अनुष्का आता मेघनसोबत लग्नबंधनात अडकणार आहे. अनुष्का सध्या लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर मेघन जाधवची लक्ष्मी निवास ही मालिका सध्या सुरू आहे. अनुष्काची नुकतीच बॅचलर पार्टी पार पडली. ब्राईड टू बी असणाऱ्या अनुष्काच्या मित्रांनी तिच्यासाठी खास पार्टीचे आयोजन केले होते. अनुष्का आणि मेघन यांचा मुंबईत शाही विवाह सोहळा पार पडणार आहे. दोघांच्या लग्नाची चाहत्यांना आता प्रतीक्षा आहे.